शहरातील भीमनगर भावसिंगपुरा येथे बुद्ध जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम सादर करण्यात आले. चलो बुद्ध की ओर, चलो धम्म की ओर, मैत्री भाव का आदान प्रदान करे, चलो मानवता की ओर या उद्घोषणेसह शोभायात्रा काढण्यात आली. अंगावर पांढरे वस्त्र परिधान करीत शेकडो महिला आणि पुरुष उपासकांनी या शोभायात्रेला हजेरी लावली होती. बुद्ध जयंतीनिमित्त 10, 11 आणि 12 मे रोजी 3 दिवसीय महोत्सवाचं आयोजन भीमनगर भावसिंगपुऱ्यात करण्यात आलं होतं. आज सकाळी या शोभायात्रेची सुरुवात वामनदादा कर्डक हॉल समोरील खुले मैदान येथून करण्यात आली. ही रॅली शाक्यनगर मार्गे सिद्धार्थ उद्यानापर्यंत काढण्यात आली. या शोभायात्रेत बुद्धगया महाबोधी विहार येथील बुद्धमूर्तीचा देखावा सर्वांचं लक्ष वेधून घेत होता. सजवलेल्या आकर्षक रथात तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती ठेवण्यात आली होती. शिस्तबद्ध पद्धतीने या मिरवणुकीत उपासक उपासिका आणि भिक्खू संघ सहभागी झाले होते. बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामीचा सूर निनादात होता. सामाजिक ऐक्याचा आणि धम्म प्रेरणेचा जागर घडविणारी रॅली यावेळी दिसून आली. सिद्धार्थ उद्यानात या रॅलीचा समारोप करण्यात आला. या ठिकाणी उपासक आणि उपासिकांसाठी खीरदानाचं आयोजनही करण्यात आलं होतं. बुद्ध जयंती महोत्सव समन्वय समितीचे ॲडव्होकेट बाबा तायडे यांच्यासह राहुल तायडे, भीमनगर भावसिंगपुरा येथील उपासक उपासिकांनी या महोत्सवाचं आयोजन केलं होतं.